ज्याला एच बी ए वन सी म्हणतात, ज्याच्यावरून आपण कोणत्याही व्यक्तीला डायबिटीस आहे किंवा नाही आहे ह्याचे निदान करतो. आणि की रँडम शुगर ही अशी गोष्ट आहे ही एखाद्या व्यक्तीची, नॉर्मल व्यक्तीची सुद्धा कधी कमी येऊ शकते, कधी जास्त येऊ शकते. पण जो एच बी ए वन सीचा रिपोर्ट आहे तो तीन महिन्याचा रिपोर्ट असतो, त्याच्यावरून आपण ठरवतो की एखाद्या व्यक्तीला डायबिटीस आहे किंवा नाही आहे. एखाद्या व्यक्तीचा रिपोर्ट जर सहाच्या खाली असेल तर नॉर्मल म्हणतो, सहा ते साडेसहा असेल तर त्याला प्री डायबिटीस म्हणतो, आणि तो रिपोर्ट जर साडेसहाच्या पुढे असेल तर आपण सांगतो की त्या व्यक्तीला डायबिटीस आहे. तर ही टेस्ट जर तुम्ही बाहेर करायला गेले तर ह्या टेस्टला कमीत कमी तुम्हाला साडेपाचशे सहाशे रुपये लागतात. ही टेस्ट आज आपण मोफत उपलब्ध केली आहे फक्त आपल्या ग्रामपंचायतीमधील रहिवाशांसाठी. त्याबरोबरच आपण मोफत ब्लड प्रेशरची तपासणी सुद्धा ठेवलेली आहे. त्याचबरोबर एक ई सी जी आहे, दोन बोटांचे ई सी जी, यामध्ये तुमचा थ्री लीड ई सी जी म्हणतात त्याला. जसा आपला छातीचा ई सी जी असतो त्याच प्रकारचा पण एक थोडा वेगळ्या प्रकारचा ई सी जी आहे. त्यात तुमच्या दोन बोटं आणि पायाचा वापर होऊन एक ई सी जी तयार होईल, बेसिक ई सी जी. तर तो सुद्धा आपण फ्री ऑफ कॉस्ट ठेवला आहे. त्याच प्रकारे जे डायबिटीसचे रुग्ण असतात त्यांच्या डोळ्याच्या पडद्यांना इजा होण्याचे चान्सेस फार जास्त असतात. त्यामुळे माझं आवर्जून सांगणे, इथे उपस्थित ज्या कोणाला डायबिटीस आहे बऱ्याच वर्षांपासून त्यांनी तीन वाजेपर्यंत आपलं डोळ्याची तपासणी होणार आहे. पुढचे अर्धा तासापर्यंत थांबतील ते, त्यांनी डोळ्याची तपासणी अवश्य करून घ्या. पण ज्यांना डायबिटीस आहे बऱ्याच वर्षांपासून त्यांच्यासाठी ती जास्त फायद्याची आहे. जे नॉर्मल लोक आहेत त्यांच्यासाठी ती एवढे काही फायद्याची नाही. तर त्या डोळ्यांच्या पडद्यांची तपासणी सुद्धा जवळपास एक सहाशे सातशे रुपयाची आहे, तर ती सुद्धा आपण मोफत उपलब्ध करून दिली आहे. तर आता बाकीच्या चाचण्या साडेतीन पर्यंत होतील आणि ही जी डोळ्याची तपासणी ती एक फार फार तर तीन पर्यंत असेल. तर जे गरजू आहेत त्यांनी वेळीच त्याचा लाभ घ्या. तर मी थोडक्यात तुम्हाला चार गोष्टी सांगतो. तुमचं आरोग्य चांगले राहण्याचा एक शॉर्ट फॉर्म आहे डी ई एस एस. याचा फुल फॉर्म असतो डाएट, एक्सरसाइज, स्लीप आणि स्ट्रेस. म्हणजेच तुमचं जेवणाचे आहारपथ्य, तुमचा व्यायाम, तुमचं झोप आणि तुमचा ताणतणाव, या चार गोष्टी तुम्ही व्यवस्थित ठेवल्या तर तुम्ही बीपी, शुगर, थायरॉइड या जीवनशैलीमुळे उद्भवणाऱ्या अनेक गोष्टींपासून दूर राहू शकता. त्यामुळे मी आता तुमचा जास्त वेळ घेणार नाही. तर जे कोणी डायबिटीसचे रुग्ण असतील, माझा सल्ला आहे की आता अंगणवाडी जी आहे आपली पाण्याच्या टाकीच्या मागे, तिथे एक पुढचे पंधरा ते वीस मिनिटच ते माणूस थांबणार आहे. डोळ्याची तपासणी करून घ्या आणि पुढे साडेतीन वाजेपर्यंत तुमचं मोफत बीपी, मोफत रँडम शुगर आणि मोफत तीन महिन्यांची साखर तपासणी होणार आहे. तर लवकरात लवकर त्याचा लाभ घ्या, कारण की त्या लोकांना आपण साडेतीन पर्यंतच टाइम दिला होता, त्यानंतर त्यांना पुढे दुसऱ्या ठिकाणी जायचं आहे. त्यामुळे जास्त वेळ न दवडता सगळ्यांनी त्या संधीचा लाभ घ्या. ठीक आहे, धन्यवाद.